छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर दरम्यान सद्यस्थितीत असलेल्या रस्त्यांची तातडीनं दुरुस्ती करून नागरिकांचा त्रास कमी करावा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मंत्रालयात झालेल्या मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समितीच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि मुख्य सचिव राजेश कुमार उपस्थित होते. बैठकीत पुणे शिरूर राष्ट्रीय महामार्गावरील सुमारे त्रेपन्न किलोमीटरच्या चार पदरी समतल मार्ग आणि सहा पदरी उन्नत महामार्गाच्या कामाला मान्यता देण्यात आली. या प्रकल्पांची अंमलबजावणी ठरलेल्या वेळेत आणि कोणतीही दिरंगाई न होता पूर्ण करण्यात यावी असे आदेश मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले. यासोबतच बैठकीत छत्रपती संभाजीनगर बिडकीन ढोरेगाव सहा पदरी मार्ग आणि करमाड बिडकीन मार्गे समृद्धी महामार्गाला जोडणी देणाऱ्या नवीन सहा पदरी ग्रीनफील्ड रस्त्याला तत्वतः मान्यता देण्यात आली आहे.